नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
काश्मीर येथे पुलवामा येथे झालेल्या हल्ल्या भ्याड हल्ल्याचा निषेध असो. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा
आज पहलगाम येथे आपले जे पर्यटक आणि आज कुठेतरी आता परत एकदा पुन्हा एकदा त्याचं मागून द्यावं वाटतं की हिंदू समाजाला जाणीवपूर्वक विचारून या ठिकाणी त्यांनी गोळ्या घातल्या. म्हणजे फक्त हिंदू समाज हा या माणसांना नको आहे का, अशा ठिकाणचं एक चित्र त्या ठिकाणी दिसत आहे. आणि आपण या ठिकाणी आज आपले पर्यटक या ठिकाणी जाऊ पाहतायत आणि हा काश्मीरचा परिसर पाहण्याची इच्छा आहे, परंतु ह्या दहशतवाद्यांच्या ह्याला आपण घाबरून तिथं न जावं अशी यांची वृत्ती होत चाललेली आहे. तरी मला एकच आता सर्वांना सांगावं असं वाटतं की आजपासून आपण सुद्धा जसं तिकडं तुम्ही हिंदू आहात का हे विचारलं जातं, तसं या ठिकाणी सुद्धा आपण मुस्लिम समाजाच्या वरती एक विशेष करून दुकानदारी असेल किंवा काही ठिकाणी आपण त्यांना विचारून की बाबा त्या ठिकाणी न जाता म्हणजे मुस्लिमांच्याकडून काहीच न घेता काहीच न करता जर काही खरेदी न करता जर समाजात आपण वावरलो तर त्यांना कुठेतरी शह बसेल अशी मला या ठिकाणी जाणीव वाटते. मी या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत आहे.
पर्यटकांवर जो हल्ला झाला त्याचा पूर्ण पुरंदर तालुक्यातील सर्व आणि सासवड शहरातील जेजुरी असेल सर्व स्तरातून याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि आपण पाहतोय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर काश्मीरमध्ये एक चांगलं वातावरण तयार झालं होतं. पर्यटन मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जमिनीवरचा स्वर्ग काश्मीरला आपण संबोधतो अशा ठिकाणी पर्यटक जात होते, पण हे कुठेतरी परकीय शक्तींना आवडलं नाही आणि त्यांनी जाणीवपूर्वक जे निष्पाप लोकांची हत्या केली. आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
पहलगाम कालच्या हल्ल्याचा प्रथमतः मी सासवडकरांच्या.
सर्व नागरिकांच्या वतीने काल जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये प्रत्येक जात न विचारता हिंदू तिकडे टार्गेट केलेला आहे. प्रत्येकाला विचारण्यात आलंय की कोण हिंदू आहे, मार गोळी, अशा पद्धतीने गोळ्या मारल्या. तर माझं आता तिथं सर्वांना आव्हान असं आहे की आपण तर आर्थिक बहिष्कार घालाच घाला, त्याबरोबर पोलीस प्रशासनाला माझं सगळ्यात मोठं एक आव्हान आहे की माझे पोलीस जे बांधव आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं आणि या तालुक्यामध्ये जे बांगलादेशी घुसलेले आहेत आणि जे हे आलेली बिलावळ आहे त्या हिरव्या बिलावळीला हुकूम देण्यासाठी आम्ही सुद्धा तुम्हाला मदत करतो. आमच्याकडे जर काही डाटा आला तर तुम्ही आम्हाला सहकार्य करावं की आम्ही तुम्हाला एक विनंती करतो. अहो, अशा पद्धतीने आम्ही काल झालेल्या हल्ल्याचा निषेध करतो. आता सुद्धा काल झालेल्या हल्ल्यामध्ये या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या ज्या खासदार आहेत त्यांनी ज्या पद्धतीने स्टेटमेंट दिलंय त्याचा सुद्धा मी निषेध करतो. त्या खासदार मॅडम ज्या आहेत त्या ह्या खरंच औरंग्याची बिलावळ आहे असं म्हणावं लागेल. हा जो औरंग्याची बिलावळ आहे तो ईदला बडव्याच्या मस्जिदमध्ये जातो, लाल टोपी गोल टोपी घालते, हिरवी शाल पांघरते. आज त्यांना कळत नाही का की आज आपले इथले हिंदू बांधवांवरती हल्ला झालाय? काल त्यांच्या नातवाचा वाढदिवस तिथं मोठ्या आनंदात साजरा करत होते. का तुम्हाला निषेध करायचं सुचलं नाही? हा, प्रत्येक वेळेस तुम्ही अशा पद्धतीने मारता. त्या दाऊदला भडव्याला इथनं हाकलून नेला आणि पळून जायला कारणीभूत हे बारामती बिलावळ आहे. आम्ही त्यांचाही निषेध करतो व ह्या इथल्या जमलेल्या सर्व बांधवांतर्फे आणि सर्व नागरिकांतर्फे आणि माझ्या स्वतःच्या परिवारातर्फे मी या घटनेचा निषेध करतो.
येथे झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. त्याचप्रमाणे प्रत्येक हिंदूची विचारणा करून तुम्ही हिंदू असाल त्यांना गोळी घातलेली आहे. तर मी आता असं आवाहन करतो की हिंदूंनी संघटित होणं गरजेचं आहे. जात पात उच्च नीच हे सर्व सोडून मी हिंदू आहे असं सर्वांनी ठरवून एकत्र येणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे एका ठिकाणी येऊन प्रार्थना करणं हे सुद्धा गरजेचं आहे. त्यातून प्रत्येकाची एकी दिसेल. कालच्या झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो.
काल काल पहलगाम येथे जो हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये जे हल्लेखोरांनी गन पॉइंट वरती ज्या लोकांना घेतलं तेव्हा त्यांना प्रांत विचारला नाही, भाषा विचारली नाही, केवळ त्यांनी विचारला तो धर्म आणि तू हिंदू आहे का एवढं विचारलं आणि हिंदू म्हणल्यानंतर गोळ्या घातल्या. आपण सगळ्यांनी जो हिंदू समाज जातीपातीमध्ये विभागला गेलाय त्यांनी सुद्धा या इन्सिडेंट नंतर बोध घेतला पाहिजे आपला शत्रू आपल्या अंगावरती केव्हा येतोय? जर आपण हिंदू आहे म्हणून अंगावर येतोय तर आपण हिंदू म्हणून संघटित झालं पाहिजे. आता वीरेश दहिवलींनी असं सांगितलं की आमच्या खासदारांनी एक ट्विट केलं. खरं तर तुमच्या ट्विटमुळं तिथे काही फरक पडणार नाहीये. त्यांनी एक ट्विट केलं आणि त्याच्यामध्ये या दहशतवादी हल्ल्याचं वर्णन त्यांनी फायरिंग इन्सिडेंट असं केलं. त्यांना दहशतवादी हल्ला म्हणायला त्यांची जीभ धजवली नाही. या आपल्या सन्माननीय खासदार आहेत का? तर वीरेशजींनी त्याचं बरोबर बखाण केलेलं आहे. त्यांच्या ट्विटमध्ये त्यांनी असं म्हणलं की फायरिंग इन्सिडेंट, हा फायरिंग इन्सिडेंट नाही, हा देशावरती दहशतवाद्यांनी पाक पुरस्कृत हल्ला केलेला आहे आणि त्याचा निषेध जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही आमच्या खासदार होण्याच्या लायकीच्या नाहीये. हा जबरदस्त हल्ला जो झालेला आहे त्याचं उत्तर मोदी सरकार निश्चितपणाने देईल. पुलवामावरती हल्ला झाला, त्याचं उत्तर मिळालं. एअर स्ट्राईक झाली, त्याच्या आधी सर्जिकल स्ट्राईक झाली, त्याच पद्धतीचं उत्तर याही वेळेला मिळेल. मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणाने आश्वस्त करायचं आहे. सत्या पिक्चर मधला एक डायलॉग आहे आणि तो असा आहे की करारा जवाब मिलेगा. या पाकड्यांना, या दहशतवाद्यांना, ज्यांनी हा दहशतवादी हल्ला भारताच्या भूमीवरती केला त्यांना निश्चितपणानं उत्तर मिळेल. की माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांच्या तर्फे, भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आणि सर्वच नागरिकांच्या तर्फे या मृत व्यक्तींना श्रद्धांजली अर्पित करतो. त्याचबरोबरीनं उद्या आपल्या पुण्यामधले ज्या या हल्ल्यामध्ये हुतात्मा झालेत ते म्हणजे गणबोटे कुटुंब, जगदाळे कुटुंब. जगदाळे कुटुंब हे कर्वेनगरला राहणार आहे. त्यांची अंत्ययात्रा सकाळी नऊ वाजता कर्वेनगरमधनं निघणार आहे. आणि जे गणबोटे कुटुंब होतं ते कोंढवा बुद्रुकमध्ये राहिलं आहे, त्यांची अंत्ययात्रा तिथून निघणार आहे. तर आपण जास्तीत जास्त संख्येने या दहशतवाद्यांना उत्तर देण्यासाठी या अंत्ययात्रेमध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद. मी पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पित करतो.
त्या वक्फ कायदा जो आहे तो रद्द कर केला जावा पूर्णतः. त्याच्यावर क- जरी स- आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला असेल की त्याच्यावर स्थगिती आली असेल तरी सुद्धा त्या- अ, त्याच्यावर अ, राष्ट्रपतींनी बोलून सुप्रीम कोर्टाचा आदेश डावलून अ, वक्फ कायदा हा पूर्णपणे रद्द करावा. तसेच मुर्शिदाबादमध्ये झालेल्या हिंदू अ, हिंदूंवरील हल्ले ह्याच्या निषेधार्थ अ, तिथे काय ते पावलं, कडक पावलं उचलली जाणार आहेत का? आणि तिसरं आमचं मागणी अशी आहे की जसं अ, शीख लोकांना पूर्ण जगामध्ये अ, काही पॉवर्स आहेत ते, अ, शस्त्र बाळगण्याच्या, तसं अ, भारतात किंवा जगात जगा- जागतिक पातळीवर तर हिंदूंना शस्त्र बाळगण्याची परवानगी मिळावी ही या माध्यमातून एक अ, मागणी करतोय आणि विनंती करतोय.
हा मराठी आहे, तो कन्नड आहे, तो बंगाली आहे, केरळी आहे, ह्याच्यात विभागलं गेलोय. खरं तर आपण प्रत्येकाने इथून पुढे आपण हिंदू म्हणून जगलो पाहिजे आणि मी हिंदू आहे म्हणून सांगितलं पाहिजे. त्यावेळेस आपला लागेल. या माध्यमातून एकच सांगतो, प्रत्येकाने संघटित व्हा आणि हिंदू म्हणून आज गर्वाने सांगा की आम्ही हिंदू आहे. आणि इथून पुढं असल्या गोष्टी मोदी सरकारने मागच्या वेळेस जो सर्जिकल स्ट्राईक केला, नक्की त्याचा करारा जबाब पेटेगा. मोदी साहेब नक्कीच करून दाखवतील. धन्यवाद.